नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन सुखवाडी पुलावरून आता सांगलीकडे जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. गावकऱ्यांची गाड्यांची ये जा वाढल्यामुळे रस्ता आता गजबजलेला दिसतोय. पण या रस्त्यानं मिणचे मळ्याजवळ आलं की वाहन चालकांच्या हृदयामध्ये थोडं धस्स होतं, कारण इथेच रस्त्याच्या कडेला उघड्यावर एक प्राचीन विहीर आ वासून उभी आहे. विहीर एवढ्या जवळ आहे की वाहन चालवताना जर एखादा चालक थोडा जरी विचारात हरवला तर तो सरळ विचारांच्या खोलदरीत म्हणजे या खऱ्या खुऱ्या विहिरीत पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्याजवळ म्हणजे मिणचे मळ्याजवळ दोन मोटार गाड्या समोरासमोर आल्या तर चालकाच्या कौशल्याला दादच द्यावी लागते. रात्रीच्या वेळी काय परिस्थिती होत असेल याचा विचार न केलेला बरा. सुदैवानं अजूनही त्या ठिकाणी असा कुठलाही अपघात घडलेला नाही. ब्रेकिंग न्यूज व्हायच्या अगोदर या विहिरीला संरक्षक कठडा कंपाऊंड घालण्याबाबतची मागणी आहे. जनता न्यूजच्या वतीनं या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांसाठी आणि खास करून नवीन जाणाऱ्या प्रवाशांसाठी, वाहन चालकांसाठी एक नंबर विनंती आहे. मिणचे मळ्याजवळून जात असाल तर सावकाश जा. या विहिरीजवळ वाहन पास करताना थोडा वेळ थांबा, तुमच्या पुढं असणारं वाहन जाऊ द्या आणि मगच तुम्ही जा. नेमकी ही विहीर कोठे आहे याचं लोकेशन सांगतो. सुखवाडीच्या नवीन पुलापासून एक किलोमीटर अंतरावर आणि तुंग रस्त्यावर सांगलीला जाणाऱ्या हायवेपासून पन्नास मीटर आत. Janta News, भिलवडी.